मंडळाचे कोषाध्यक्ष शिवाजी जाधव तसेच सर्व सदस्य, सर्व आजी माजी अध्यक्ष तसेच आमचे ज्येष्ठ सर्व सदस्य यांच्या वतीनं सर्व ठाणापुडे गावातील गावकऱ्यांचं तसंच आजच्या प्रमुख पाहुण्यांचं मी स्वागत करतो. खरं तर कार्यक्रमाची पत्रिका निश्चित करताना पहिल्या दिवशी कोणता कार्यक्रम असावा, म्हणजे गणपतीच्या आगमनाच्या आदल्या दिवशी एक कार्यक्रम आहे, गणपतीचं आगमन हा मुख्य कार्यक्रम आहे, नंतर जे विविध कार्यक्रम घ्यायचे त्यातला पहिला कार्यक्रम कोणता असावा ह्याच्यावर ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी सर्वानुमते एक विषय आला की शेती या विषयावर काही ना काही घ्यावं. पण आता शेती या विषयावर जर व्याख्यान घ्यायला गेलं तर विविध भागात आपण बघतो की तिथं शेतकऱ्याची दैना किंवा शेतकऱ्याची कशी वाईट अवस्था आहे, शेतकरी कसा आत्महत्या करतो किंवा शेतकरी कसा अडचणीत आहे किंवा त्याला व्यथा काय आहेत, त्याला अडचणी काय आहेत, ह्या विषयावर व्याख्यान ठेवून एक इमोशनल चित्र निर्माण केलं जातं आणि त्याच्यातून कुठंतरी एक कथानक उभं केलं जातं आणि ते एक मनोरंजनाचं साधन होतं आणि त्याच्यामध्ये एक मनोरंजन मिळवून मग टाळ्या मिळवल्या जातात. तर असं काही न करता कुठं तर आपण त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलू शकतो का, कुठं तर आपण शेतकऱ्याच्या आयुष्यात काही छोटा बदल होईल किंवा शेतकऱ्याला काही ना काही फायदा होईल असं काही करू शकतो का, ह्या विचारानं आम्ही शोधत असताना प्रशांत पाटील सरांचं नाव समोर आलं. पाटील साहेब, हे मंडळ जे आहे हे कष्टकऱ्यांचं मंडळ आहे. गावात जर तुम्ही कुणालाही विचारलं की ह्या मंडळाची पार्श्वभूमी काय आहे तर हे मंडळ हे मूलतः कष्टकऱ्यांचं मंडळ आहे. ह्या मंडळामध्ये कष्टकरी लोकांची संख्या जास्त आहे. आज ही मंडळ हे भलेही या मंडळामध्ये आज तीसच्या वर इंजिनियर असतील, अगदी एम डी कार्डिओलॉजिस्ट आमचे एक बंधू आहेत, आज तुमच्याबरोबर एक बंधू आमचे होते अतुल दादा, तर ते आमच्या ह्या मंडळात मंडळ कुटुंबाचे पहिले इंजिनियर, तर ते अगदी युएसए ला होते. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या मंडळात कित्येक इंजिनियर झाले, आज कित्येक डॉक्टर आहेत, पण तरीही ते आज कष्टकरीच आहेत. आमच्या गावातले जे सगळं आरोग्याचं सांभाळतात ते डॉक्टर अभिजित अजूनही कार्यक्रमाला आले नसतील, तेही त्यांच्या ओपीडीत आत्ता कष्ट घेत आहेत. तर हे आमच्या मंडळाची खासियत आहे. प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त असतो, व्यग्र असतो. तर हे मी मंडळाची पार्श्वभूमी सांगितली आणि आजचा कार्यक्रम का घेतला याची एक पार्श्वभूमी सांगितली. कृषीभूषण प्रशांत पाटील साहेबांचं जर इंट्रोडक्शन करून द्यायचं म्हटलं तर अठ्ठावीस क्विंटल एकरी सोयाबीन घेणारे शेतकरी एवढ्या एका ओळीतच पुरेसं आहे. काहीही सांगायची गरज नाही, कारण की सात आणि आठ क्विंटल घेणारा शेतकरी आणि अठ्ठावीस क्विंटल एकरी घेणारा शेतकरी देशात एक नंबरचं उत्पन्न घेणारा शेतकरी, एवढी ओळख पुरेशी आहे.
महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार त्यांना दोन हजार वीस साली मिळाला. त्यानंतर कित्येक पुरस्कार मिळाले, म्हणजे ते लिस्ट वाचायला गेलं तर आपण कंटाळून जाऊ. कृषी मित्र असेल, बाकीचे अगदी म्हणजे आपण त्या लिस्टमध्ये जाऊ सुद्धा शकत नाही एवढे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि मुळात त्यांच्याकडे एक वकब आहे की प्लांट फिजिओलॉजीमधलं म्हणजे वनस्पती शास्त्रातल्या ज्या छोट असं क्लिष्ट गोष्टी आहेत त्या साध्या सोप्या करून सांगण्याचा वकब त्यांच्याकडे आहे. तर त्याचा फायदा आज आपण करून घेऊ. त्यांची आणि माझी ओळख खरं तर श्रीकांत पाटील साहेबांच्यामुळे झाली. मागच्या वर्षी आम्ही सोयाबीन कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असं सत्यजित पण इथं आहेत, सत्यजित पाटील आणि आम्ही एक निर्णय घेतला की ह्यावेळी आपण एक असा प्लॉट लावायचा की कॉम्पिटिशनमध्ये जायचं आहे. मग त्यावेळी आम्ही पाटील साहेबांना भेटले होते, म्हटले की अरे तुम्ही फार आत्ता हे करताय, तुम्हाला एक चांगला माणूस जोडून देतो. आणि त्यांनी आम्हाला प्रशांत पाटील साहेबांची गाठ घालून दिली. त्यानंतर गेल्या ह्याच सीझनमध्ये गेल्या गणपतीच्याच आसपास चार वेळा आम्ही त्यांच्या प्लॉटला जाऊन आलो. तर त्यांच्या क्षेत्रामधला एक छोटासा अनुभव सांगतो. आपण म्हणतो की पाऊस पडला की सोयाबीन येत नाही, तर त्यांचं एक रस्त्याकडचं क्षेत्र होतं, रस्ता थोडा उंच झालेला आहे, शेजारी एक गुराळघर आहे आणि त्याच्या शेजारी पण थोडासा उंचवटा असल्यामुळे तिथं पाणी साठलेलं. साहेबांना म्हटलं पाणी साठल्यावर सोयाबीन येत नाही असं आपण म्हणतो, मग हे कसं काय? म्हणले माझं सोयाबीन पोहायला शिकलंय, ते सोयाबीन पोहतंय म्हणले ते उत्पन्न काढणार आणि नक्कीच काढणार. तर अशा प्रकारच्या अडचणीतनं सुद्धा सोयाबीन काढता येतं. साहेब थोडीशी गावाची पार्श्वभूमी सांगतो. गावाच्या दक्षिणेला वारणा नदी आहे, बारमाही वाहणारी, उत्तरेला कोटलिंग डोंगर आहेत. ह्याच्यामध्ये चाळीस टक्के क्षेत्र जे आहे उत्तरेकडचं हे साधारणतः मुरमाड क्षेत्र आहे. चाळीस टक्के जे आहे ते मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन आहे आणि खालचं वीस टक्के क्षेत्र आहे ते फक्त पिकाऊ क्षेत्र आहे. तर ह्याच्यामध्ये तिन्ही गोष्टींचा कुठं ना कुठं कन्सिडर करून आपण आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि ह्या ओळखीनंतर मी तुमचा खूप जास्त टाइम घेतला, याच्यापेक्षा जास्त टाइम घेत नाही. फक्त एवढंच सांगतो की आपण कुठं तर सरस्वतीची पूजा चालू केली तर आपल्या घरी लक्ष्मी येईल. आणि ही सरस्वतीच्या पूजेनं आपण आज सुरू करतोय, शेतीमधल्या सरस्वतीच्या पूजेनं आज सुरू करतोय. इंजिनिअरिंग करताना, इतर शिक्षण घेताना आपण सरस्वतीचीच पूजा करतो, फक्त शेतीच्या बाबतीत कुठं तर आपण ते मिस करतो. तर त्या सरस्वतीच्या पूजेपासून आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. धन्यवाद.
अभिनंदन करतो. आणि ह्या विषयासाठी आता आपण बघितलं तर ठाणापोड्याची एकूण टोटल क्षेत्र आहे चारशे सतरा हेक्टर आणि लोकसंख्या आहे दोन हजार, म्हणजे प्रति कुटुंब एक ते दीड हेक्टर आता शेती राहिलेली आहे. त्यामध्ये आपलं मुख्य पीक आहे ऊस आणि दुय्यम आहे सोयाबीन, नंतर मग भुईमुग भात वगैरे येतं. आज आपल्या येथे ज्या व्यक्ती आलेल्या आहेत त्यांची ओळख मगाशीच दादांनी करून दिली. सागर दादा आणि अजित दादा मागच्या वर्षी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलते की साहेब आम्हाला सोयाबीनमध्ये उत्पादन घ्यायचं आहे, आम्हाला मार्गदर्शन करा. मग त्यांचं आमचं फोन कंटिन्यू चालू झालं आणि मला कळालं की ह्यांची भूक जास्त आहे. मग त्यांना सरळ सांगितलं की तुम्हाला एक खास माणूस देतो जे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगेल, तुम्ही त्यांच्याशी जावा भेटा. दादा त्याप्रमाणे गेलेत. मला दुसऱ्या आठवड्यात फोन आला की मी साहेब मी गेलो भेटलो, मला अतिशय चांगलं वाटलं आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. सरांबद्दल मार्गदर्शन सांगायला म्हटलं तर मग आठ ते दहा क्विंटल म्हणजे आपल्याला भरपूर झालं. तसेच मग कृषी भूषण आहेत, नंतर कृषी विद्यापीठ असतील, कृषी संशोधन केंद्र असतील किंवा भारत सरकारच्या इतर प्रसिद्धवरती त्यांनी काम केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ते लेक्चर दिले आहेत. आम्हाला सुद्धा त्यांच्याकडून बरीच माहिती नवीन मिळते. आणि थेरॉटिकलपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये बघितलं तर सोयाबीन पिकाचा दादा व्यक्तिमत्व किंवा बाप माणूस म्हणला तर प्रशांत पाटील साहेब यांच्याकडे बघता येईल. कारण सांगली जिल्हा, आता त्यांचं गाव अंकलखोप सांगली जिल्ह्यामध्येच आहे आणि सांगली जिल्हा हा पायोनियर आहे ऊसाच्या बाबतीत शंभर टन, सव्वाशे टन, दीडशे टन, एकशे एकशे अडुसष्ट टनाचा. पण सोयाबीनमध्ये सुद्धा आपण पायोनियर ठरलं साहेबांच्यामुळेच की त्यांनी एकरी एकशे अठ्ठावीस क्विंटल उत्पादन घेतलं. गेली वीस वर्ष ते ह्या सोयाबीन पिकामध्ये एम पी सी करणारा माणूस जेव्हा शेती करायला लागतो तर त्याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे साहेब आहेत. आता आपण बघतो की ही आता जी पिढी आहे त्यांचं कंटिन्यू एक वाक्य असतं की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. पण अशा व्यक्तिमत्वांच्याकडे बघितलं तर कळतं की शेती परवडते, फक्त आपलं कुठं चुकतंय हे जर आपण दुरुस्त केलं तर आपल्याला निश्चितच शेती फायदेशीर आहे. आता आपण बघितलं की ऊसाचं जर आपण बघतोय, प्रत्येकाचा आपल्याकडं इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे किंवा युट्यूबर आहे, आपण प्रत्येक बघतो साडेचार फुटी सरी, एक फुटी डोळा असेल, दीड फुटी डोळा असेल, एकरी चाळीस पंचेचाळीस हजार रोपं लागली पाहिजेत किंवा साडेसहा हजार रोपं असली पाहिजेत. हे जर मॅनेजमेंट जे आपण ऊसाचं करतो, सेम मॅनेजमेंट तुम्हाला सर सोयाबीनबद्दल सांगतील की पूर्व मशागतीपासून काढणीपतोर काय करावं लागेल. मी फक्त जास्त वेळ घेणार नाही, फक्त सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही अतिशय काळजीपूर्वक त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यावरती तुम्ही चर्चा करा आणि पुन्हा सगळ्यात शेवटी कार्यक्रम झाल्यानंतर प्रश्न उत्तर तुमचं काय असतील ते विचारा. मी जास्त वेळ घेत नाही आणि सरांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचं मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
आजची परिस्थिती अशी आहे की गेले एक पंधरा दिवस किंवा दोन महिना दोन महिन्यात एक अशा बातम्या आहेत की अमेरिकेमध्ये पेरणी कमी आहे. पण त्या आकडा एक ऐक वाचला मी ॲग्रोवनमध्ये, बासष्ट लाख एकरनं कमी आणि पाच टक्के उत्पादन कमी होणार आहे. तर आणखी असं एक न्यूज आहे की अर्जेंटिनामध्ये उत्पादन वाढणार आहे. आणखी सगळ्यात नाही, सोयाबीनचे जे डीओसी असते, डीओसी म्हणजे सोया केक म्हणतो, सोयाबीनची पेंड, ते टनामध्ये निर्यात केली जाते आणि त्याचं दर डॉलरमध्ये असतात. म्हणजे एक टनचा एवढा डॉलर रेट, एका टनचा एवढा डॉलर रेट. ते मेनली यूज कशासाठी करतात तर पशुखाद्यासाठी. प्रोटीनचा मोठा सोर्स आहे तो. मग त्याचा मार्केट काय राहील त्याच्यावरती सोयाबीनचा रेट जनरली ठरत असतो. आता गेल्या वर्षी भारतात सोयाबीन जास्त नव्हतं तरी पण रेट दबावतच होते, कारण इम्पोर्ट ड्युटी जी होती ती खाद्यतेलावरती जरा कमी केली होती. भारतात तेल भरपूर होतं आणि सोयाबीनला फारसं मार्केट नव्हतं. आता भारताच्या बाबतीत बघायचं झालं तर आपल्याकडे जेनेटिकली मॉडिफाईड प्लांट वापरत नाही, म्हणजे जीएम सोयाबीन वापरत नाही. मेजॉरिटी अमेरिकेमध्ये जीएम सोयाबीन वापरला जातो.
आता अमेरिकेमध्ये उत्पादनचं मध्ये एक मोठे राजकारणी त्यांचं एक स्टेटमेंट असं होतं की अमेरिकेत दहा क्विंटल सरासरी त्यांचं उत्पादन आणि भारताचं चार क्विंटलच आहे. मग ह्याच्यातमध्ये आपल्या उत्पादकतेत अमेरिकेत आणि आपल्यात फरक आहे. तर त्याच्या पाठीमागचे कारण पण तसे आहेत. अमेरिकेचं शेत सगळं म्हणजे मेकॅनायझेशन फार्मिंग आहे, जास्त दिवसाच्या व्हरायटी आहेत, मॉडिफाईड जी एम प्लांट आहेत त्यांचे, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड प्लांट आहेत, म्हणजे व्हरायटी, त्यामुळे त्यांचं उत्पादन जास्त आहे. आणि सलग सोयाबीन आपल्याकडे मेजॉरिटी आंतरपीक उसाच्या सरीवर केला तर ह्या गोष्टीमुळं हे थोडाफार फरक आहे. पण ह्या गोष्टी आपल्याला आता आपण सोयाबीनकडे फक्त म्हणजे जास्त करून आपल्या भागात आंतरपीक म्हणून बघितला जातो, म्हणजे सलग करतील किंवा आंतरपीक करतील, कशासाठी करतो शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं तर काही तर त्या ऊसाचा खर्च ह्याच्यातनं मिळाला आणि ऊसाचा खर्च भागला पाहिजे. मग त्या काय गोष्टी आहेत सोयाबीनच्या, ईच अँड एव्हरीथिंग ते तुम्हाला पाटील साहेब सांगतील. मला मंडळाने एक पाच मिनिटं बोलायची संधी दिली आणि एक चांगला कार्यक्रम तुम्ही आयोजित केला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, धन्यवाद.
तिथे त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर ते म्हणले आहेत, मी नंबर देतो. त्यांनी मला नंबर दिला. महाराजांनी फोन केला, माझी महाराजांची काय ओळख नव्हती. महाराजांच्याकडे गेलो, कार्यक्रम खूप मोठा, जेवण वगैरे त्यांनी ठेवलेलं, दोन अडीच हजार शेतकरी गोळा केलेले त्यांनी. आता मात्र बोलायचं मोठा प्रश्न पडला. मग त्यांनी.
देशमुख साहेब म्हणून आहेत, ते कसबे डिग्रजला असतात. तर त्यांना एकदा आम्ही भेटायला गेलेलो, तर त्यांनी सांगितलेला किस्सा सांगतो की ऊस शेती म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर सोयाबीन ही देशभक्ती आहे आणि ऊस हा देशद्रोह आहे, अशा शब्दात त्यांनी मला सांगितलेलं. त्याचं कारण सांगतो. हा बऱ्याच वेळात म्हणजे साधारणतः सहा सात तास चर्चा झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी घरी बसलेलो. मग संध्याकाळी देशमुख साहेब अगदी म्हणजे संध्याकाळचं जेवण झाल्यावर एक तासानंतर हे एकदम मूडमध्ये आल्यानंतर बोलले. आणि त्याचं कारण असं आहे की ऊस युरिया खातं. युरिया हा नव्वद टक्के सबसिडीनं आपण घेतो. चोवीसशे रुपयेला बॅग शासन विकत घेतं. ती बॅग आज मोस्ट ऑफ युरिया हा चायनामधून येतो, त्या आपल्याकडे पर्याय नाही त्याला दुसरा. त्याच्यावर दोनशे सत्तर रुपयेला आपल्याला ती बॅग मिळते, त्यावर शासन तेवीसशे रुपये खर्च करतं. म्हणजे शासनानं तेवीसशे रुपये बाहेरच्या देशाला दिले. परत आपण ऊसाची निर्मिती करतो आपल्या इथं, तो ऊस जगभरात अमेरिका एक कांडही ऊसाचं लावत नाही हजारो एकर शेती असताना. त्याचं कारण असं आहे की त्या साखरेची किंमत भारतामध्ये जी पन्नास रुपये किलोच्या आसपास सेट केली जाते, त्याच्यावर पण शासन आज सबसिडी देऊनच ती सेट करते. आता त्याची मूळ किंमत ही बावीस तेवीस रुपयाच्या वर नाही. जशी सोयाबीनची किंमत इंटरनॅशनल मार्केटप्रमाणे खालीवर होते, तशी साखरेची किंमत खालीवर होत नाही. का तर आपली राजकीय एक सोय केलेली आहे आपल्या सर्वांचीच, असं म्हणून फक्त राजकीय नको म्हणायला, इनडायरेक्टली सबसिडाईज फार्मिंग करण्यासाठी एक सोय केलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याला काही तर अगदी त्यांनी अग्रेसिव्ह भाषेत सांगितलेले की आपल्या इथं कुठं तर विद्रोह होऊ नये, लोकांनी ह्या स्वतंत्र देशाला स्वतंत्र आहोत हे मानणंच बंद करतील यासाठी म्हणून ही डिवायडेशन करून थोडं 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 पैसे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. पण तो एक प्रकारे देशद्रोहच आहे, मग त्याला कॉम्पेन्सेट करायला सोयाबीन करणं गरजेचं आहे असं देशमुख साहेबांनी सांगितलेलं. तर तुम्ही ते केडीएसची सर आठवण काढली त्याबद्दल धन्यवाद आणि केडीएस बद्दल इतकं डिटेल आपण सगळं मार्गदर्शन केलं त्याही बद्दल धन्यवाद. दुसरं महत्त्वाचं सरांनी मांडलं जे अमेरिकेमध्ये ॲव्हरेज आज चाळीस चव्वेचाळीस पर्यंत गेले, तर त्यातलं एक मूळ कारण साहेबांनी जसं सांगितलं की फ्रॅगमेंटेड शेती आपण छोटी छोटी करतोय, पण सर भविष्यात दहा वीस वर्षानंतर आमच्याही गावात आम्ही बघतोय, आमच्या कुटुंबातही बघतोय, मोस्ट ऑफ मुलं बाहेर आहेत, पूर्ण विस्थापित गावच्या गाव होते. तर अशा परिस्थितीमध्ये कुठं तर आम्ही तो एक आशेचा किरण बघतोय की फ्रॅगमेंटेशन बंद करून सगळ्यांनी एकत्र येऊन जर एक प्लॉट मोठा आहे, बारा एकराचा आहे, बारा शेतकरी सेपरेट सेपरेट फार्मिंग करतायत, तर कुठं तर त्याला फार्म मॅनेजर करून बारा एकर एकत्र केलं जाऊ शकतं का, त्याचाही आम्ही भविष्यात विचार करू. आणि अशा विचारामध्ये कुठं तर आमच्या औषधाचा खर्च कमी येईल. शेजारच्याने एक औषध मारले, त्याचा रेजिस्टन्स डेव्हलप झाला आणि आमच्यामध्ये परत पंधरा दिवसांनी तेच औषध मारतोय आणि ते रेजिस्टन्स डेव्हलप झालेलं आपल्या शेतात येतंय, तर ते कुठं तर कसं बंद करता येईल ह्याच्यावरही आम्ही विचार करू. आणि पुढच्या वेळी नक्की तुम्हाला ह्याच्यावर डिटेल टेक्निकल थोडंसं आमची मुलं अभ्यास करून त्यावेळी टेक्निकलमध्ये जाऊ अशी विनंती करतो आणि मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद. तसेच गावातले सगळे प्रतिष्ठित लोक, शिवाजींना गावातील.